भोपाळ गॅस दुर्घटनेच्या चाळीस वर्षानंतर बंद असलेल्या युनियन कार्बाइड कारखान्यातून सुमारे तीनशे सत्याहत्तर टन घातक कचरा विल्हेवाटीसाठी हटवण्यास काल सुरुवात झाली. हा विषारी कचरा बारा सीलबंद कंटेनर ट्रकमधून भोपाळपासून अडीचशे किलोमीटर अंतरावर असलेल्या धार जिल्ह्यातील पिथमपूर औद्योगिक परिसरात हलवला जात आहे. धोकादायक कचरा वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी विशेष रस्ता मोकळा करण्यात आला आहे, असं भोपाळ गॅस दुर्घटनेतील मदत आणि पुनर्वसन विभागाचे संचालक स्वतंत्र कुमार सिंग यांनी सांगितलं आहे. प्रारंभी पिथमपूरमधील कचरा विल्हेवाट संयंत्रांमध्ये काही कचरा जाळला जाईल आणि काही हानिकारक घटक शिल्लक आहेत की नाही हे शोधण्यासाठी त्याची राख तपासली जाईल, असं सिंह म्हणाले. संयंत्रामधून निघणारा धूर विशेष चार थरांच्या गाळण्यांमधून गाळला जाईल, जेणेकरून आजूबाजूची हवा प्रदूषित होणार नाही. दोन आणि तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या मध्यरात्री युनियन कार्बाइड या कीटकनाशक निर्मिती कारखान्यातून अत्यंत विषारी मिथाईल आयसोसायनेट वाळूची गळती झाली. त्यामुळे हजारो लोक मरण पावले आणि हजारो लोकांना गंभीर आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या आरोग्य समस्या निर्माण झाल्या. जगातील सर्वात वाईट औद्योगिक आपत्तींपैकी ही एक घटना मानली जात आहे. उत्कृष्ट वैद्यकीय उपचार, औषधं आणि अनुषंगिक सेवांच्या माध्यमातून राज्यातील जनतेला दर्जेदार.